ग्लोबल माउंट स्कूल कोरपणा येथे स्वातंत्र्य दिन साजरा. कोरपणा तालुक्यातील ग्लोबल माउंट स्कूल कोरपणा येथे आज देशाचा स्वातंत्र्य दिवस दरवर्षीप्रमाणे साजरा करण्यात आला. नृत्य, गाणी व बालकांनी दिलेली भाषणं उत्कृष्ट होते. भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवसापासून प्रत्येक देशवासी स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचं आणि त्यांच्या देशभक्तीचं स्मरण केलं जातं. संपूर्ण देश तिरंग्याच्या रंगात रंगलेला दिसतो. घराघरात, शाळा, महाविद्यालय व सरकारी खाजगी कार्यालयामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. ग्लोबल माउंट स्कूलमध्ये ध्वजारोहण कार्यक्रम कोरपणा पोलीस स्टेशनमधील प्रकाश राठोड मेजर यांनी केला. या ठिकाणी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश राठोड ए I S, Korpana police station, शाळेचे अध्यक्ष नितीन कासावडीकर, शिक्षक वृंद अविनाश बहरे, रुपाली रेंगुडवार, श्वेता भुडे, कल्पना करिये, मनीषा येमुलवार, सविता मोहुर्ले, सिमरन शेख, करिश्मा पेटकर, पल्लवी पिंपळकर, पूनम डाखरे, मंगेश तिखट, सूरज वेलादी, प्रणय ठाकरे, विद्यार्थी व कर्मचारी उपस्थित होते. मंगेश तिखट, TV one news, Chandrapur.